मच्छिंद्रनाथ जयराम मोरे, राज्य कार्यकारी अध्यक्ष, Solapur जिल्ह्यातील सर्व शिक्षक संघटनांच्या वतीनं राज्य शासनाच्या चुकीच्या धोरणाच्या विरोधामध्ये 25 तारखेला जिल्हाधिकारी कार्यालयावर या Solapur जिल्ह्यातील सर्व शिक्षक संघटनांच्या वतीनं मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. गेल्या राज्य शासनाने जे चुकीचे शासनाचे परिपत्रक निघाले, शिक्षक संच मान्यतेच्या बाबतीमध्ये RTEचा कायदा जो आहे, बाल हक्क शिक्षणाचा जो कायदा आहे, तो कायदा धाब्यावर बसून चुकीच्या पद्धतीनं संच मान्यतेचा GR निघाला आणि त्या निघालेल्या GRमुळं राज्यभरातील प्राथमिक शिक्षक, मुख्याध्यापक आणि पदवीधर शिक्षक हे अतिरिक्त होणार आहेत. वाडी वस्तीवरील गोरगरिबांची जी मुलं शिकतात, जिथं 20 पटाच्या आतल्या ज्या शाळा आहेत त्या पटात 20 पटाच्या आतल्या शाळावर सुद्धा तिथला एक शिक्षक कमी करून दुसरा सेवानिवृत्त शिक्षक तिथं नेमणूक करायचा शासनाचा हेतू आहे. तर अशा या दोन मागण्यासहित बाकीचे जे काही अशैक्षणिक कामे आहेत त्या अशैक्षणिक कामे आणि त्याचबरोबर 1 नोव्हेंबर 2005 नंतर जे आमचे बांधव नव्यानं नोकरीला लागले अशा शिक्षकांना 1982 ची जुनी पेन्शन योजना जशीच्या तशी लागू करावी यासह जवळजवळ 14-15 मागण्यासह Solapur जिल्ह्यातील सर्व शिक्षक संघटनांच्या वतीनं या शासनाचा निषेध म्हणून या ठिकाणी चार पुतळ्या समोरून हुतात्मा चौकातून उद्याच्या 25 तारखेला दुपारी ठीक 12 वाजता ठिकाणाहून जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा निघणार आहे.
रॉयल एनफिल्डचे अधिकृत डीलर व एक विश्वसनीय नाव म्हणजे चव्हाण मोटर्स. चव्हाण मोटर्स यांचे royal Enfield showroom, Hotgi road, Asara Chowk येथे आपल्या सेवेत रुजू. बुलेट 350 व क्लासिक 350 हे मॉडेल सर्व रंगांमध्ये हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. आकर्षक फायनान्स योजना. घरी किंवा ऑफिसमध्ये बसून आम्हाला कॉल करा व डोर स्टेप टेस्ट ड्राईव्ह सुविधेचा लाभ घ्या. अधिक माहितीसाठी आमच्या आसरा चौकातील शोरूमला भेट द्या. संपर्क 7720069074.